बरेच जणांना ना प्रश्न पडलेला असतो की देवांची पूजा कशी करावी, रोज देवांची अंघोळ झाली पाहिजे का, षडोपचारे पूजा कशी करावी, किंवा आपल्याला खूपदा वेळ मिळत नसतो या पूजा अर्चा करत बसायला, तर ते कसं करावं. तर आज खूप सुंदर असा विषय घेऊन आलेली आहे आणि तो पण तो भगवंताचा विषय असल्यामुळे मंडळी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही छानच असाल अशी मला अगदी मनाला ग्वाही आहे, कारण तुम्ही माझे व्ह्युअर्स आहात. तर mysticaal erra या आपल्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडके व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, खरं तर हा विषय मला चुकीचा वाटतो घेणं, पण बरेच जणांची अशी मला क्वेश्चन्स क्युरीज आहेत की पूजा जमत नाही रोज घरामध्ये करायला. तर बरेच जणांचं असंही होतं की घरामध्ये आपला जो देव्हारा आहे तो बरोबर ईशान्य कॉर्नरला आहे, वास्तूप्रमाणे सगळं केलेलं आहे, पण तरीही पूजा मात्र नित्यनेमाने होत नाही आहे. आणि काहींचं तर काय असतं ना, रात्री दुपारी, सॉरी रात्री नाही दुपारी 12 नंतर आरामात पूजा करतात. कितपत योग्य आहे हे? म्हणजे मला असा प्रश्न पडतो की पूजा करताना आपल्या मनाला ना पटतं का की आपण 12 नंतर 1 नंतर कधी अशी पूजा करतो देवांची? कारण आपण मात्र सकाळी उठल्या उठल्या आपली आंघोळ वगैरे सगळं करून आपण तर तयार असतो, पण मग देवांना आपण असं सोयीने कशी पूजा करू शकतो नाही का? तर मला ना प्रत्येकाला हे सांगायचं आहे की देवांना ना आपल्या सोयीनुसार नका ठेवू, कारण आपल्याला अडलं नडलं ना की आपण त्यांच्यासमोरच जातो, हात जोडतो, त्यांनाच सगळं मागतो. आपल्याला पूर्ण खात्री असते की काय देईल तो माझा भगवंतच मला या सगळ्यातनं बाहेर काढेल, माझा भगवंत माझ्यासाठी आहेच आहे. त्या शक्तीवर आपला विश्वास असतो आणि अशा शक्तीला, अशा त्या भगवंताला आपण गृहीत धरतो. चुकीचं आहे मंडळी. पण एक आहे की ज्यांना खरं पूजा नाही जमत, धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला ते सहज शक्य नसतं की रोज आंघोळ घालायची, रोज पूजा करायची, खूपदा नाही जमत आहे. तर अशा लोकांनी काय करावं ना, जसं आपण ताम्हणामध्ये देव वगैरे काढून षडोपचारे एक एक देवाला आंघोळ घालतो किंवा जे काही आपण करत असतो त्यांचे व्यवस्थित पूजा वगैरे ना, तर मला इतकंच सांगायचं आहे की जर ज्याला हे सगळं नाही जमत त्याने काय करायचं, तांब्याचा आपल्याकडे लोटा असतो, कलश असतो, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं अष्टगंध टाकायचं, थोडं अष्टगंध टाकून द्यायचं. पण ही पूजा वगैरे करण्याच्या आधी आहे ना, आपल्या देव्हाऱ्यामध्ये तेलाचा दिवा मात्र नक्की लावून ठेवायचा, आधी पूजेच्या आधी मात्र लावून ठेवायचा. बरं, तो का लावायचा, तर त्याला एक कारण आहे शास्त्रीय, म्हणजे आपल्या पूर्वापार चालत आलेलं ते कारण आहे की अग्निदेवता साक्ष असते त्या गोष्टीला की आपण देवांची पूजा करतोय. आपल्याला पूजा करताना कोणी साक्षीला पाहिजे किंवा नाही हा भाग नाही आहे, पण अग्निदेवता तिथे असावी. हां, म्हणजे एका देवतेच्या असण्याने खूप वातावरण मंगलमय होतं. अग्नी ही देवता डोळ्यांना दिसणारी देवता आहे आणि ती देवता साक्षात तुम्ही केलेली पूजा पाहत असते. तर त्याच्यामुळे आपल्याला अग्निदेवतेसाठीच आपल्याला ती निरंजन किंवा आपल्याकडे जो दिवा आहे तो लावायचा आहे. बरं, त्याच्यानंतर आहे ना आपल्याला जेव्हा आपण ताम्हणा लोट्यामध्ये पाणी, त्याच्यामध्ये थोडंसं अष्टगंध टाकतो, त्याच्यात तुळशीपत्र टाका आणि तुळशीपत्रांनी आधी पूर्ण देवाऱ्यामध्ये जे देव आहेत, ठीक आहे, पूर्ण तो देवारा वगैरे सगळा साफ करा. तेवढं तर तुम्ही निश्चित करू शकता. आणि तुळशीपत्राने जे पाणी आहे ना देवांवर असं शिंपडावं, म्हणजे त्यांची अंघोळ झाली. कळलं? म्हणजे जेव्हा तुमची गडबड असते आणि हे रोज करू, म्हणजे हे रोजचा असा नियम नका करू, कारण हे तुम्हाला मी फक्त अडीअडचणीमध्ये जेव्हा पूजा करता येत नाही आहे ना तोपर्यंत, म्हणजे तेव्हा तुम्ही हे करू शकता. पण याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही देवांना अंघोळ घालणंच कायम चुकवा आणि हाच उपाय करत बसा, असं नाही आहे. कुठलीही गोष्ट आहे ना प्रामाणिकपणे जेव्हा आपण करतो, मनापासून करतो ना, देवांना मान्य असते. फक्त आपल्याला ती करायची असते आणि ती फार मनापासून करायची असते. सर्वात महत्त्वाचं मला एकच सांगायचं आहे की जेव्हा आपण ठरवतो की मला पूजा करायची आहे तर ती सकाळी तुम्ही 12च्या आत करून घ्या. तुळशीपत्राने पाणी जेव्हा देवांवर शिंपडतो त्यानंतर मग बाकीचे तुमची उपासना वगैरे तिथे बसून जी काही तुम्हाला करायची आहे आणि घाईने निघायचं आहे ती करून मात्र तुम्ही निघू शकता. 2 दिवे लावायचे, तुपाचा उजवीकडे लावायचा आणि तेलाचा डावीकडे लावायचा. पूजा करताना मनामध्ये कुठलाही किंतु परंतु कधी ठेवू नये. जेव्हा आपल्याला वाटतं की मला पूजा करायची आहे, प्रॉपर करायची आहे, तेव्हा सकाळी करून घ्यायची पूजा, व्यवस्थित करायची. मग तिथे मग हायघाई करायची नाही, घाईघाई करायची नाही. पूजा ही व्यवस्थितच झाली पाहिजे, कारण आपल्या घरातलं वातावरण मंगलमय करणारी, आपल्या घरामध्ये चैतन्य नांदवणारं ते देवस्थान आपल्या घरामधलं हे कायम पवित्र आणि स्वच्छ आणि एकदम मंगलमय वातावरण करणारच असलं पाहिजे. त्याच्यामुळे मंडळी तिथे मात्र अजिबात म्हणजे हलगर्जीपणा करू नका, कारण त्यांच्यामुळे आपण आहोत. ठीक आहे, आपल्याला खूप वाटत असतं की आम्ही त्यांना ईशान्येला बसवले म्हणजे आम्ही त्यांना स्थान दिले, तर नाही, आपली पोच नाही होत तितकी की आपण त्यांना स्थान देऊ. ठीक आहे, त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्या डोक्यावर छत आहे, आपलं स्वतःचं घर वगैरे आहे, हे त्यांच्या कृपा आशीर्वाद आहे. मग अशा त्या भगवंताला आपण गृहीत नाही धरू शकत किंवा आपण पूजा अर्चनाही टाळू शकत, ती तर आपल्याला करायचीच आहे. तुम्हाला ना एक गोष्ट सांगते मंडळी, की जेव्हा एखादा व्यक्ती दुसरा धर्म स्वीकारतो ना, तर दुसरा धर्म स्वीकारल्यावर आहे ना तो त्या धर्माचे सगळे एकदम व्यवस्थित पाळतो. 10 टाईम काय पाया पडेल, हां, सगळं व्यवस्थित करेल, अगदी त्या ठरलेल्या दिवशी जाईल त्यांच्या त्यांच्या देवळांमधनं किंवा त्यांच्या त्यांच्या त्या जागेवर जिथे कुठे ते जातात पाया पडायला वगैरे तिथे जाईल. पण जेव्हा तो स्वतःच्या धर्मात असतो ना तेव्हा त्याला काहीच पडलेलं नसतं, तेव्हा तो काहीच करत नाही. आणि मला वाटतं आता वेळ आलेली आहे की हिंदूंनी हिंदूच्या धर्मामधले सर्व गोष्टींना एकदम प्रामाणिकपणेच करायला पाहिजे. आपला धर्म ना सगळ्यात मोठा आहे. हा धर्म आहे ना आपला सनातन धर्म फार मोठा धर्म आहे आणि याला तोड नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या घरात लहानांना, मुलांना, बाळांना सगळ्यांना आपल्या धर्माचं महत्त्व आणि आपले देव सगळं सगळं माहीत झालं पाहिजे. रोज त्यांच्याकडनं काही उपासना म्हणवून घ्यायच्या. बालोपासना हे कलावती आईंनी खूप सुंदर असं चालू केलं होतं, त्याची पुस्तकंही आज मार्केटमध्ये मिळतात. तर बालोपासना आणा आणि मुलांकडनं ते करून घ्या, त्यांना ते सांगा. आपल्या गोष्टी सांगताना आपल्या रामाची गोष्ट सांगा, कृष्णाची गोष्ट सांगा, शिवाजी महाराज आहेत, संभाजी महाराज आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत आपल्याकडे. आपल्याकडे पूर्वापार चालत आलेला आपला इतिहास आहे. आपल्याला कुठूनही असं इतिहास मुद्दामून उभा नाही करावा लागला, आपला इतिहास घडला आहे आणि जो घडतो तो इतिहास असतो मंडळी. तर तेव्हा मला इतकंच सांगायचं आहे की देवाची पूजा आपल्याला अशा पद्धतीने अडीअडचणीच्या वेळेस तुम्ही करू शकता. टाईम सांभाळा, फक्त 12 नंतर करू नका. आयदर तुम्ही संध्याकाळी करू शकता 4 नंतर, ठीक आहे. अगदीच घाई गडबड असेल तर मग ती व्यवस्थित करावी आणि एक सकाळी करू शकता. मधल्या वेळेस 12 ते 4मध्ये पूजा देवाची शक्यतो करू नये. मी तर म्हणते उपासनाही करू नये. तुम्हाला वाटते तुम्ही संध्याकाळी उपासना करा किंवा सकाळी उपासना करा, पण पूजेमध्ये थोडंसं लक्ष घाला. पूजा ही देवाची व्यवस्थितच झाली पाहिजे मंडळी, ते मात्र सांभाळा. तर मंडळी मला वाटतं हा व्हिडिओ सर्वांपर्यंत जास्तीत जास्त पोचला पाहिजे. पण पूजा झाल्यानंतर देवाला प्रसाद वगैरे सगळं आपलं छानच झालं पाहिजे देवाच्या बाबतीत, ठीक आहे. रोज आपल्या घरामध्ये जेवण बनतं, सगळं बनतं, रोज ठेवायचं देवाला. असं नाही की एखाद्या पर्टिक्युलर वारी आपण ठेवतो ना, तसं नाही. रोज देवापुढे ह्या सगळ्या गोष्टी ठेवायच्या. जे आपण खाणार आहोत ते आपल्या घरामध्ये आपल्या देवांना दिलं गेलं पाहिजे. देव गोड मानून घेतो, देवाला तुमचं प्रेम हवे. तुम्ही देवाला विसरत नाही हेच देवासाठी खूप मोठी गोष्ट असते. देवाचं असतं की माझी मुलं बाळं माझ्यासमोर असावीत आणि मला त्यांनी दुर्लक्षित करू नये, माझ्यावर प्रामाणिकपणे प्रेम करावं. ते तर मात्र फ्रीमध्ये आपल्याकडे असताना आपण देऊ शकतो मला वाटतं, आणि आपल्या देवांचा जो अधिकार आहे त्यांना ते दिलं गेलंच पाहिजे. तर मंडळी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण बरेच जणांना असे प्रश्न पडतात. तर तुम्ही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचून त्यांना मदतच कराल. आणि व्हिडिओला माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पूजा कशा करता मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.